नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज इथे खत व्हायचं काम चालू आहे आणि हे पोरंसुद्धा आहे, बायको पण सोबत आहे. आज थोडासा पाऊस येण्याची शक्यता होती, पण दुपारी थोडा आला होता, पण पुन्हा रिटर्न गेला. त्यामुळं मग उघडल्यानंतर म्हटलं चला खत टाकून घेऊया वावरासाठी, कारण वावरं पण आता खतं वगैरे कामं चालू झाले आहे. पेरणी वगैरे आमच्या भागामध्ये आता सुरुवात होईलच. पावसाची वाट बघत आहे, पण पाऊस कधी येतो याचे काही निश्चित नाही. त्यामुळं खतं वगैरे आधी घेऊ टाकून, म्हणजे पुढं पण आपल्याला बाजरी व पेरायला सुरुवात करावंच लागेल. चला आता घेऊया आपण हे जे काय खत आहे ते वाहून घ्यायचं आहे. चला घ्या टोकऱ्या आता. मी पण आता गोणी घेणार आहे, त्याच्यामुळं चला तुम्ही बघा कंटिन्यू व्हिडिओ. ज्यांनी लाईक नसेल केलं तर लाईक करा.
लाईक शेअर.
गोण उचलून मित्रांनो आता नेतो उचलून. याच्यात खत भरलेलं आहे. उचला बरं.
चल दुसरी हे पण आता तिसरी चार अरे दोन टाकायला.
मित्रांनो आता खत घेऊन आलो आहे आणि या वावरामध्ये खत पांगवायचं आहे. ही टोकरी आधीच भरून ठेवली होती, तर ती पण पांगून घेऊया. बायको इकडं पुढं पांगवणार आहे. मित्रांनो, डेली कामं चालूच असतात वेगवेगळी, पण प्रत्येक कामाचा व्हिडिओ बनवणं अशक्य असतं. पण आज या वावरामध्ये खत टाकत आहे, हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत आहे मित्रांनो. मित्रांनो, तुमच्या तुमचे सपोर्टची गरज आहे नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी, तर नक्कीच सपोर्ट करत जा मित्रांनो. तर या गोणीतलं खत टोकरीमध्ये थोडंसं वतून या वावरामध्ये मी पांगून देतो, म्हणजे मग कसं आहे एकदम व्यवस्थित पांगतं, नाही तर गोणीतून वतता येत नाही. त्यामुळं मग टोकरीनेच पांगावं लागतं पूर्ण खत. अशा पद्धतीने या पूर्ण वावरामध्ये पांगीत आणलं आहे आणि अजून थोडंसंच बाकी राहिलं आहे. अशा पद्धतीने डोळ्यात पण खूप उडतं धुराडा. तर आता बायको इकडं पांगीत आहे.
अशा पद्धतीने बायको पण पांगवते, ती एकच टोकरीत आणते, मी गोणीत भरून आणतो पूर्ण खत, म्हणजे मग जास्त येतं. बघा स जवळपास पाच वाजले आहे आता, पाच सहा वाजतच आले आहे.
इकडे तोंड केलं का काय नाही.
थोडंसं ऊन पण आहे. आम्ही चार एक वाजता हे खत टाकाय आलो होतो. पूर्ण त्या कडाकून ह्या कडाकडे टाकीत आणलं आहे. गावकडं आता काय पाऊस पडतो का नाही, सुरुवात झाली आहे. आमच्याकडे एक दिवस पडला, तसा पाऊस पण आला नाही.
इकडे मुकडं केलं ना.
म्हणलं चला आपल्या शेतामध्ये खत तर टाकून घेऊ, तेवढं तर काम करून घेऊ.
आज.
अजून खत वाहतच आहे, बराच टाईम झाला आहे खत वाहत आहे. जवळपास आमचे जे काय शेत आहे त्याला पूर्ण शेतामध्ये टाकीत आणलेलं आहे. जे एक वावर आहे ते अजून व्हायचं काम चालू आहे. इथे टोकऱ्या भरून ठेवल्या आहे. इकडे बघाल तर उकोड्यामध्ये इथं खत भरायचं काम चालू आहे. म्हटलं चला थोडा मित्रांसाठी पण एखादा व्हिडिओ बनवणं गरजेचं आहे. डेली आपले लाईफस्टाईल ब्लॉग येतच असतात. आता आपण गावी आहे त्यामुळे काय दिवस आपण पुण्याला पण गेलो होतो, तिकडे काय दिवस होतो त्यामुळे तिकडं वेळ भेटत नव्हता. बरेचसे मित्र म्हणत होते की व्हिडिओ येत नाही, पण अनेक कामं अनेक बिझी होतो, त्याच्यामुळं वेळात वेळ काढून पण व्हिडिओ बनवायला वेळ नव्हता. पण आता थोडंसं शेतीचे कामं घरचे कामं असल्यामुळं थोडं काम करता करता व्हिडिओ पण काढतो. नक्कीच सपोर्ट करत जा आणि इथून पुढे पण नवनवीन व्हिडिओ येतील ते पण नक्कीच बघत जा. चला घेतो आता हे खत आहे ते भरून. बायको तिकडे गेले आहेत, जनावरं आहे ते चारा घालण्यासाठी.